झोल आहे. गेली पाच सहा वर्ष आम्ही तळेगावमध्ये राहतो. तळेगावमध्ये प्रॉपर्टी घेऊन इथे येणाऱ्या लोकांना याचा नाहक त्रास होतोय. आम्ही पुणे शहर, पिंपरी चिंचवड सोडून या बाजूला राहायला आलो. याचं कारण असं, इथे मोकळी हवा आहे, चांगलं वातावरण आहे, पण या टोलचा आम्हाला नाहक त्रास सहन करायला लागतो. होतं असं की इथले लोकल व्यक्ती असून सुद्धा फास्टॅग गाडीला लावलेला नसताना सुद्धा नंबर टाकून डायरेक्टली पैसे कट केले जातात आणि असे महिनाभरातनं हजारो रुपये कट झाल्यामुळे इथले लोकल नागरिक भयंकर त्रासिक आहेत. मी इथला लोकल रहिवासी आहे आणि वैद्यकीय व्यवसायामध्ये काम करतो. पुण्यामध्ये माझं दिवसभरात पाच ते सहा वेळेला येणं जाणं असतं. निरनिराळ्या हॉस्पिटल्सना व्हिजिट करायला लागतात आणि त्यावेळेला प्रत्येक वेळेला या टोल नाक्यावरती गाड्यांची मोठी रांग असल्यामुळे वेळ जातोच, शिवाय टोल कट झाल्यामुळे नाहक आर्थिक भुर्दंड सहन करायला लागतो. टोल अधिकाऱ्यांशी यावेळेला बोललो त्यावेळेला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रत्यक्षात फास्टॅग नसताना सुद्धा नंबर टाकून जेव्हा ह्यांनी पैसे कट केले टोल अधिकाऱ्यांनी, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की नंबर टाकून पैसे कट का केले, तर त्यांनी बँकेच्याकडे कॉन्टॅक्ट करायला सांगितलं, ज्याला काहीच अर्थ नाही आहे. कारण नंबर टाकून जर पैसे कट झाले असतील तर अधिकाऱ्यांनी उत्तर याचं देणं उत्तरदायित्व असतं, पण ह्याचं यांनी काहीच उत्तर दिलेलं नाही.
हा टोलचा झोल गेले वीस ते बावीस वर्ष चालू आहे. मागील कोरोना काळापासून या विषयाला थोडीशी चालना भेटलेली आहे. स्थानिकांना ज्यावेळेस टोल चालू झाला त्यावेळेस काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, उपोषणं केली. त्यानंतर या याच ठिकाणी आंदोलनाच्या वेळी माननीय मंत्री रवींद्र साव रवींद्र चव्हाण, आमदार, खासदार यांनी या ठिकाणी येऊन आंदोलनांना मागे घेण्यासाठी हा टोल आजपासून फ्री अशा मोठमोठ्या घोषणा देऊन मोठमोठ्या प्रसार माध्यमांमधून हे सांगून सुद्धा गेले अनेक कागदपत्रांमधून, राजपत्रांमधून प्रत्यक्ष तहसीलदारांनी पाहणी करून हा जो टोल नाका बेकायदेशीर आहे असं शासनाला लेखी कळवलेलं आहे. गडचिरोलीला बदली झाली त्यांची. या टोल नाक्याविषयी ज्या भाव भावना आहेत मावळवासियांच्या, त्याशिवाय विद्यमान मंत्री असेल, आमदार असेल यांनी कमीत कमी पूर्ण विचार करून मावळवासियांना तरी हा टोल नाका फ्री करून द्यावा अशी मावळवासियांची इच्छा आहे.
आठ दिवसापूर्वी I R B आणि संबंधित अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिलं की आपण स्थानिक वाहनांना जो काही टोल वसुलीतून किंवा टोलमधून माफ केला होता त्याचीच परत आपण ज्या पद्धतीनं वसुली करताय त्यामध्ये नंबर प्लेटवरती किंवा बाकीच्या ह्याच्यावरती स्कॅनिंग करून आपण डायरेक्ट फास्टॅगला किंवा त्यांच्या अकाउंटला जे टोल वसुली करून त्यांच्यावरती लादण्याचं काम करताय, या बाबतीतल्या तक्रारी येत आहेत. तर त्यावरती संबंधित अधिकाऱ्यांनी मला काल आणि आजही भेटून स्पष्टपणानं सांगितलं की जो काही टोल मागील काही दिवसापूर्वी मावळ तालुक्यातल्या वाहनांवरती आकारला गेला किंवा वसूल केला, त्या संपूर्ण टोलची परत फेड किंवा परत तो टोल त्यांच्या अकाउंटला दिला जाईल अशा पद्धतीने देखील त्यांनी आश्वासित केलं. याचबरोबर तीस जूनपर्यंत मावळ तालुक्यातील जेवढे स्थानिक आहेत त्या सर्व स्थानिक नागरिकांना ज्यांच्याकडं फोर व्हीलर आहेत, ज्यांच्याकडं छोट्या माल वाहतूक गाड्या आहेत, त्यांनी आपल्या आर सी बुक आणि आधार कार्डची झेरॉक्स फक्त आमच्या ऑफिसला जमा करावी. त्याकरता त्यांनी स्वतंत्र व्यवस्था या सोमाटणे टोल नाक्याच्या बाजूला केलेली आहे. तीस जूनपर्यंत सर्वांनी आपलं आर सी बुक आणि आधार कार्डची झेरॉक्स दिली तर ते त्या पद्धतीनं सबमिशन करून पूर्णपणानं त्यांना मोफत टोलमधनं जाण्यायेण्याची व्यवस्था करून दिली जाईल.